मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बिजासन घाटात गुरुवारी दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी रात्री भीषण अपघात झाला. सेंधवा येथून शिरपूरकडे जाणाऱ्या कारला मागून येणाऱ्या वेगवान ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत कार पुढून आणि मागून दोन्ही बाजूंनी चेंदामेंदा झाली असून कारमधील शिरपूर येथील एका महिलेला किरकोळ दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच शून्य चार एल क्यू चौवेचाळीस त्र्याण्णव क्रमांकाचा ट्रक शिरपूरकडे जात असताना बिजासन घाटात अनियंत्रित झाल्याने समोरील एम एच अठरा सीई पासष्ट सत्याऐंशी क्रमांकाच्या कारला जोरात धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कार पुढे असलेल्या एका अज्ञात वाहनावरही जाऊन आदळली. अपघातानंतर कारचा पुढील आणि मागील भाग दोन्ही ठोकला गेल्याने अक्षरशः चुराडा झालाय. घटनेची माहिती मिळताच बिजासन चौकीचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी ट्रक जप्त करून चौकी परिसरात उभा केला आहे. कारमधील महिला जखमी असून तिला प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले आहे. पोलिसांनी सांगितले की कारमधील प्रवासी सेंधवा येथून शिरपूर महाराष्ट्र येथे जात होते. बिजासन घाट उतरताना हा अपघात झाला. सध्या या अपघाताबाबत चौकशी सुरू असून ट्रक चालकाविरुद्ध आवश्यक ती कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.